तुळजापूर रोडवरील माळुंब्रा येथील सोलर कारखान्यात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालाय. या मृत्यू प्रकरणी संतप्त नागरिकांनी सोलापूर तुळजापूर महामार्ग रोखून धरत आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत.
सोलापूर तुळजापूर रोडवरील माळुंब्रा नजीक सोलर बनवण्याचा कारखाना आहे. या कारखान्यात या भागातील उत्तम वडणे नामक कर्मचाऱ्यास शॉक लागून त्याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी सदरील कारखान्याकडून कोणतीही आर्थिक मदत अथवा या प्रकरणाची कारखान्याकडून कोणतीही दखल न घेतल्याने माळुंब्रा भागातील नागरिकांनी थेट सोलापूर तुळजापूर महामार्ग रोखून धरत आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. यावेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूस लांबच लांब रांगा लागल्याचे पाहावयास मिळत होते. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळास भेट देत नागरिकांना बाजूला करण्याचे काम केले, परंतु संतप्त नागरिकांनी आपला रास्ता रोको चालूच ठेवल्याचे दिसून आले.
ती करतो नुसतं फोनवर बोलून काय होणार आहे साहेब, मला सांगा ना. अठ्ठावीस अठ्ठावीस.